आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
लोकप्रिय चॅनलचा शुभारंभ होत आहे, त्याकरता माझ्या हार्दिक सदिच्छा, शुभेच्छा. आणि या चॅनलच्या माध्यमातून जी ग्राउंड रियालिटी आणि ग्राउंड रिपोर्टिंग होईल अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. अलीकडच्या काळात ज्या रिअल स्टोरी आहेत त्याचा गळा कुठेतरी घोटल्या जात आहेत आणि धनदांगड्यांसाठी आणि मुठभर उद्योगपतींसाठीच आता माध्यमं चालवली जात आहेत का, चॅनल चालवली जातात का, असा एक फार मोठा प्रश्न आज ऐरणीवर असताना हे चॅनल जे लॉन्चिंग दिवाळीमध्ये होत आहे याकडून फार मोठ्या अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो आणि लोकशाहीचा खरोखर स्तंभ म्हणून आपली ओळख लोकप्रिय चॅनल स्थापित करेल अशी अपेक्षा या निमित्ताने त्यांच्याकडून बाळगतो आणि माझ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.